नमस्कार, Kawade Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, ही आहे शेव किंवा भेळ. तर याच्यापासून आपण मुलांना डब्यासाठी भाजी बनवणार आहे कोरडी. तर चला सुरुवात करूया. तर बघा, मी इथं कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल पण गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता आपल्याला थोडीशी मोहरी टाकून घ्यायची आहे, थोडीशी जिरे. इथे घेतलेला आहे मी एक कांदा कट करून आणि इथे घेतलेला आहे टमाटर कट करून. तर आता आपल्याला हा कांदा याच्यात टाकून परतून घ्यायचा आहे. तर बघा, कांदा टाकून घेतलेला आहे, थोडासा हिंग टाकूया. कांदा चांगला सोनेरी होईपर्यंत परतून घेऊया. तर बघा, कांदा परतून झालेला आहे. तर टमाटर टाकून घेऊया आता आपण आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे पण परतून घेऊया. तर बघा, कांदा आणि टमाटर परतून झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहोत किंचित. एक चमचा धने पावडर टाकूया आणि एक चमचा कांदा लसूण मसाला. थोडंसं किंचित आपण तिखट टाकूया, कारण शेवमध्ये पण कांदा लसूण असतो, म्हणजे लसूण असतो आणि मिरची पण असते, त्याच्यामुळे थोडंसंच टाकायचं आहे. आणि मीठ पण असतं त्याच्यामध्ये भेळमध्ये, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसंच प्रमाणामध्येच टाकायचं आहे. तर बघा, हे परतून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला ही भेळ टाकून घ्यायची आहे. त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. तर बघा, मिक्स करून घेतलेलं आहे, थोडंसं किंचित भर मीठ टाकलेलं आहे. तर बघा, मिक्स करून घेतल्यावरती आपल्याला थोडासा पाण्याचा शिपका देऊन घ्यायचा आहे याच्यावरती. तर बघा, पाण्याचा शिपका दिल्याच्या नंतर याच्यावरती थोडं 1 ते 2 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. बघा, आता याच्यावरचं झाकण काढून बघूया. तर बघा, एकदम कोल्ड झालेलं आहे. तर आता याच्यावरती आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि गॅस बंद करून टाकूया. तर बघा, मी काढून घेतलेलं आहे. तुम्ही हे डब्याला पण देऊ शकता किंवा तुम्ही तसं पण खाऊ शकता. हे एकदम सुंदर अशी आपली वाली शेवची चटणी तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली ते पण नक्की सांगा. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.